आपल्या घरामध्ये नेहमी तणावाचं वातावरण राहतं. एवढंच काय तर घरामध्ये थोड्या थोड्या कारणावरून चिडचिड होते, भांडणं होते. घरातले जे कुटुंबातले सदस्य ते एकमेकावर ओरडतात, चिरडतात आणि सुद्धा भांडणंसुद्धा होतात. आणि म्हणूनच हे सगळं होतं कशामुळे माहिती आहे का मित्रांनो, तर आपल्या घरामध्ये पितृदोष असतो आणि पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये या कटकटी आणि भांडणं होतात. म्हणून आपल्याला पितृदोष घालवावे लागेल आणि जर हा पितृदोष आपण घालवला तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धीचं वातावरण राहील. हा पितृदोष घालवण्यासाठी आपण अनेक प्रकारचे उपाय करतो. कुठं नाशिकला जातो, कुठं त्र्यंबकेश्वरला जातो, कुठं एखाद्या भटजी वाकून किंवा बा ब्राह्मणांकडून आपण एखादा विधी करून घेतो. कशासाठी? तर हा पितृदोष नष्ट झाला पाहिजे. परंतु मित्रांनो, हा पितृदोष नष्ट करण्यासाठी मी तुम्हाला आज एक रामबाण उपाय सांगणार आहे आणि हा जर उपाय तुम्ही केला तर तुमच्या घरातला पितृदोष असा एका मिनिटात पळून जाईल बघा. आणि हा पितृदोष नष्ट करण्यासाठी हा उपाय अगदी साधा आणि सोपा सांगणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही खर्च लागणार नाही, कुठे तुम्हाला जावासुद्धा लागणार नाही. फक्त हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, बारा तारखेला सोमवारी म्हणजे बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं म मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, वैशाखी पौर्णिमा अर्थातच बुद्ध पौर्णिमा, या बुद्ध पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हिंदू आणि बौद्ध या दोन्ही धर्मातले लोक या सणाला मानतात. याचं कारण काय, भगवान गौतम बुद्धाचा जन्म, त्यांचा मृत्यू आणि त्यांना ज्ञान प्राप्त याच दिवशी झालं, म्हणून तो बौद्ध धर्मासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. परंतु हिंदू धर्मामध्ये आपण ज्यांना वैशाखी स्नान म्हणतो, वैशाख महिना हा अत्यंत पवित्र महिना आपल्या हिंदू धर्मात मानला जातो. तर या वैशाख महिन्यामध्ये पितृदोष नष्ट करण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय आपण करत असतो. तर येणाऱ्या बारा तारखेला वैशाख पौर्णिमा आहे, त्याला आपण बुद्ध पौर्णिमा सुद्धा म्हणतो. तर वैशाख पौर्णिमेला हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय जर तुम्ही केला तर एका मिनिटामध्ये तुमचा पितृदोष त्या ठिकाणी नष्ट होऊन जाईल. तुमच्या घरामध्ये शांतीचं, सुखासमाधानाचं त्या ठिकाणी वातावरण राहील. तर मित्रांनो, हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते जाणून घ्या. तर सुरुवातीला सकाळी बारा तारखेला म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आणि सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन आपल्या देवतांची पूजा करायची. ज्यांना तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाची पूजा करायची. तुम्ही जर धर्माने बौद्ध असाल तर तुम्ही गौतम बुद्धांची पूजा करायची आणि जर हिंदू असाल तर तुम्ही जो मानलेला देव आहे त्याची तुम्ही पूजा करायची. तर त्या ठिकाणी प पूजा झाल्यावर बुद्ध पौर्णिमेच्या संध्याकाळीच म्हणजे त्या दिवशी रात्री ब बारा तारखेला म्हणजे सोमवारी वैशाखी पौर्णिमा बुद्ध पौर्णिमेच्या रात्री ठीक साडेआठच्या दरम्यान आपल्या गावातला जर पिंपळ वृक्ष असेल, आता प्रत्येकाच्याच गावामध्ये पिंपळ वृक्ष असतो, पिंपळाचं झाड प्रत्येकाच्याच गावात असतं आणि तुमच्या गावामध्ये कुठेतरी पिंपळाचं झाड असणारच आहे, शंभर टक्के असणार. तुमच्या गावात नसेल तर बाजूच्या कुठेतरी कोणातरी गावात, कोणातरी शिवारात, कुठेतरी शेतामध्ये पिंपळाचं झाड शंभर टक्के असणार. तर या पिंपळाच्या झाडापाशी आपल्याला उपाय करायचा, तो कसा करायचा तुम्हाला सांगतो मित्रांनो. त्या ठिकाणी पाच प्रकारच्या धान्याचा आपल्याला पिठाचा दिवा तयार करायचा. पीठ त्या ठिकाणी उंडा त्या ठिकाणी पाच प्रकारच्या धान्याचा करायचा आणि त्याचा दिवा आपल्याला करायचा. थोडक्यामध्ये कणकेचा दिवा आपल्या मराठी भाषेत. तर तो दिवा करायचा आणि त्याच्या त्या ठिकाणी त्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं. कोणतं टाकायचं? मोहरीचं तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे बघा. आणि टाकून त्या ठिकाणी तो दिवा रात्री साडेआठला पिंपळाच्या झाडाखाली, ज्या ठिकाणी पिंपळ वृक्ष आहे त्या पिंपळाच्या झाडाखाली तो दिवा आपल्याला लावायचा. आणि हा दिवा लावून त्या ठिकाणी पिंपळाच्या झाडाला पाच प्रदक्षिणा पाण्याच्या त्या ठिकाणी मारायच्या, पाण्यानं फेरे मारायचे. आपण एखाद्या अर्घ्य देतो आपण जसं सूर्याला गोल गोल फिरून, तशा पद्धतीने पिंपळाच्या झाडाला आपण ते अर्घ्य द्यायचं, पाणी अर्पण करायचं आणि पाच प्रदक्षिणा त्या पिंपळाच्या झाडाला मारायच्या आणि तो दिवा त्या ठिकाणी लावायचा. आणि एवढं जर केलं तर तुमच्या घरातला पितृदोष एका मिनिटामध्ये पळून जाईल. याचं कारण काय माहिती आहे का? पिंपळ वृक्षाला पितृदोष नष्ट करणारा वृक्ष मानलं जातं. या पिंपळाच्या वृक्षाचा महिमा फार आगाध आहे आणि म्हणूनच विज्ञानानं सुद्धा हे मान्य केलं आहे की निगेटिव्ह ऊर्जा आपल्या शरीरातली कायमची नष्ट होते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते. म्हणजे पितृदोष ही निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी असते. म्हणूनच ही निगेटिव्ह ऊर्जा घालवण्यासाठी पिंपळाच्या वृक्षाच्या ठिकाणी आपल्याला हा दिवा लावायचा आणि हा दिवा लावल्यानंतर तिथून पुढे तुमच्या घरामध्ये कुठलाही पितृदोष राहणार नाही. फक्त काय करायचं, दर पौर्णिमेला आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून हा उपाय आपण करायचा. तर मित्रांनो, याला कुठलाही खर्च लागत नाही, काय नाही आणि याच्यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा नाही बघा. हे जे आहे ते तुमच्या समोर स्पष्ट आहे आणि याला वेदामध्ये, शास्त्रामध्ये, पुराणामध्ये सुद्धा याचे पुरावे आपल्याला सापडतात. तर मित्रांनो, पितृदोष नष्ट करण्यासाठी हा उपाय तुम्ही अवश्य करा आणि हा उपाय जर केला तर तुमच्या घरामध्ये सुख शांती कायमची लाभल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.